अभिजित अंकिता निकी कमाल ऍक्शन देते त्यामुळे okay. या रिॲक्शन घरातल्यांच्या छान मिळतात तिला माहितीये गेम काय ती बऱ्याचदा म्हणते सुद्धा की माझा कॅमेरा सोड किंवा hmm. आपण टास्क इंटरेस्टिंग बनवूया hmm. सो तिला माहिती आहे की कसं खेळायचं फार कमी डेली डेली सोप प्ले करणारे आहेत म्हणजे की तिकडे ऍक्टिंग करणारे मग मी कसा दिसेन याचा विचार करणार आहे खरे प्लेयर्स सी या सीझन मध्ये खूप जास्त आहे त्यामुळे हा सीझन हिट आहे मी एक एंटरटेनमेंट आणि गेम म्हणून बघायचो आणि मला कधीच वाटलं नव्हतं की मी प्लेयर म्हणून तिकडे जाईन अरे खूप की अरे किती समंजस आहे किती गोड आहे हा किती समजून घेणार आहे म्हणजे प्रत्येकाच्या घरी असा असावा माझा नवरा असा असावा माझा बॉयफ्रेंड असा असावा असं म्हणजे नमस्कार मी प्रेरणा तुम्ही बघताय साम टी व्ही तर एक कलाकार म्हणून आपण अभिनय बघत असतो पण एका कलाकारामध्ये विविध गुण असतील किंवा विविध कला असतील तर खर तर आपण मल्टीटास्किंग असंही म्हणतो त्याला असा जो आहे वैविध्यपूर्ण कला असलेला अभिनेता अक्षय केळकर माझ्यासोबत आहे आणि त्याच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत अक्षय खूप खूप स्वागत आहे कसा आहेस तू थँक्यू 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 सो मच मी खूप क माल आहे येस हेच ऐकायचं होतं म्हणून हा प्रश्न होता कारण अक्षयचं क मा जे काय आहे ते कमाल आहे थँक्यू पण अक्षय उत्सवात काय काय करत तू घरी नसतात विराजमान पण तू कुठे कुठे जातोस आणि काय काय घरी असलेले माझे असतात त्यामुळे मी त्यांना भेटायला जातो वा कमाल आहे पण आता तू अबिर गुलाला जी मालिका आहे इतक्या छान रिस्पॉन्स मिळतोय त्याला अगस्त्य म्हणून तुझे काय आम्हाला नव्याने दिसलास या मालिकेमध्ये तुला काय काय फीडबॅक मिळतात त्याच्यासाठी अरे खूप की अरे किती समंजस आहे किती गोड आहे किती समजून घेणार आहे म्हणजे प्रत्येकाच्या घरी असा असावा माझा नवरा असा असावा माझा बॉयफ्रेंड असा mm. असावा असा असं अगस्त्याच्या बाबतीत होत yeah. आणि खूप गोड आहे अगस्त्य खूप खरच मला सुद्धा प्रचंड आवडतो अगस्त्य yeah. मुळात त्याचं नावच इतकं युनिक आहे अगस्त्य हे, हे ज्याने कोणी विचार करून ठेवलंय त्याला हॅट्स ऑफ मी आधीही म्हटलं होते मजा येते त्यामुळे काम करायला ओव्हरऑल सिरियल मध्ये आम्ही तिघही श्री पायल शुभ्रा गायत्री तिघही इतके झेलप झालोय ना की असं कधीच होत नाही की अरे यार तू नको मला हे सांगू किंवा आम्ही एकमेकांना जे सल्ले देतो किंवा काय एवढे आम्ही घेतो की मग ते अभिनयातले असो किंवा सीन मधले असो किंवा पर्सनल मध्ये असो आम्ही चार महिन्यात इतके झेलप झालो कदाचित त्यामुळेच ते बॉन्डिंग आणि त्या गोष्टी लोकांपर्यंत पोचतात त्याच्यामुळे ते छान कॅरेक्टर खुलून आली आहेत आणि जे काय ते प्रेमाचं त्रिकोण वगैरे जे आम्ही बघतो ते इंटरेस्टिंग आणि आता पुढे काय काय होतंय लग्न सोहळे वगैरे जे काय तुझ्यासाठी कारण आम्ही मेहंदी बघतोय संगीत बघतोय हळद बघतोय त्याच्यात अरे फार अवघड असते रे फार अवघड असतं म्हणजे लग्नात कपलला दिवसभर कपडे घातल्यानंतर संध्याकाळी जो थकवा येतो तर आम्ही जवळजवळ आता वीस दिवस झाले रोज असे कपडे घाला रोज तयार व्हा रोज हेवी कपडे घालून सीन करा पण मजा येते टीम खूप छान आहे सेटवर वातावरण खूप छान असतं त्यामुळे ते, ते थोडस असं विसरतो आम्ही पण घरी गेल्यावर नक्कीच जाणवतं की आज खूप जड काहीतरी घातलं होतं <laughs> म्हणजे अंबानींच्या लग्नानंतर तुमचंच म्हणजे असं किती <laughs> <laughs> पण हा तसं काहीच पण गणपती म्हटलं तुझ्यासाठी काय बाप्पा बद्दल तुला काय वाटत असतं कारण एक कला म्हणून आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात बाप्पाने करतो करतो म्हणजे तुझं तुझं चित्र काढणं असेल असेल किंवा अभिनय क्षेत्र ज्या गोष्टी तुझ्या आयुष्यात प्रेम आहे आयुष्यात म्हणजे हॅशटॅग प्रेम खूप जास्त प्रेम आणि गणपती ही सुरुवात म्हणतात ना तसं खरंच माझ्या आयुष्यात सुरुवात आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीत चित्राची सुरुवात सुद्धा गणपतीने झाली आ, आता नवीन घरात सुद्धा गृहप्रवेश गणपतीनेच होतो प्रत्येकाच्या घरी होतो तो बिग बॉसच्या घरात गेलो होतो तेव्हा सुद्धा मी पहिल्या दरवाज्यातनं आज जेव्हा शिरलो होतो तेव्हा गणपती बाप्पा मोर्या म्हटलं होतं सिरियलच्या वेळीसुद्धा तसंच आहे बाप्पा प्रेम आहे आणि तो सगळ्या गोष्टी मी जितक्या नाही मागत तितक्या त्याच्या पलीकडे कर देतो कारण मी फार विज्युअलाईज नाही करत किंवा मी फार स्वप्न मोठी बघत नाही पण तो स्वतःहून इतकी सोयीरित्याने आणतो ना आणि मला ती अरे झाली पूर्ण असं हे जेन्युनि होतं म्हणजे घराचं स्वप्न मला आता नव्हतं काही पूर्ण करायचं किंवा एका रिअलिटी शो च नव्हतं स्वप्न किंवा मी हिरो बनेन हे नव्हतं पण आजूबाजूची जी, जी माणसं तो तयार करतो ना हु, ती ती फक्त त्याच्या कृपे नव्हतात ते ती माझी मागच्या जन्माची पुण्याई आहे आणि त्याचे आशीर्वाद पण अभिनेता नसता तर मग तू काय झालं असता मी एखाद्या एडजेन्सी मध्ये व्हिज्युअलायझर असतो वा वा म्हणजे ती कला तुझी बघायला मिळाली असती पण तू बर अभिनय क्षेत्रात आलास आम्ही तुझा उत्साह तुझी एनर्जी तुझा अभिनय असेल किंवा रियालिटी शोज मधन तुझं रिअल असण जे आहे ते आम्हाला बघायला मिळतं तर त्यासाठी कमालच आहे हेच मला आवडते आणि म्हणून मी हेच करिअर निवडले गेले आठ वर्ष बस झाले हेच छान पण बघ ना तू चित्र करतोस चित्र काढतोस होस्टिंग करतोस रियालिटी शो करतोय अभिनय मल्टीटास्किंग या सगळ्या गोष्टी तुला असं जाणवलं होतं की आपण हे पण करू शकतो काहीतरी करिअर करायचंय आपल्याला अजिबातच नाही माझं लहानपणापासूनच स्वप्न होत चित्रकार बनणं कारण आपल्याला माहित नसतं की एजन्सी असतात पुढे जाऊन होतो आपण होतो हे काही माहित नसतं सो मला चित्रकार व्हायचं हेच स्वप्न होतं त्या स्वप्नाचं मी कॉलेजमध्ये सुद्धा पूर्ण केलं आणि पण एका पॉईंटला मला असं व्हायला लागलं की लहानपणापासून जी माझी हॉबी होती जो माझा छंद होता तो आता कुठेतरी कमर्शियल होतोय सो आता मी जसं तुम्हाला विचारलं की आता काही चित्र काढायचं नाही म्हणलं आता मूड नाही सो तेव्हा मूड असायचा तेव्हा मी चित्र काढायचो मग ते कमर्शियल झाल्यानंतर एका पॉईंटला प्रेशर आलं होतं पण ते आवडतं काम होतं पण आजूबाजूची माणसं ते म्हणाले की जरा बरा दिसतो बरा बोलतो ऍक्टर बनून बघ मी ट्राय करायला लागलो मग छोटे मोठे मराठीत रोल मिळाले मग त्याच्यानंतर हिंदीत लीड मिळाला oh. ते पण आजूबाजूच्यामुळे आणि मग रियालिटी शो आला oh. त्यांनी सांगितलं तू हेही करून बघ सो मी yeah. तो इतरांवर विश्वास ना कधी कधी माझ्या पथी पडले म्हणजे माझ्या खरं तर मी म्हणेन की माझ्यापेक्षा मी इतरांवर जास्त विश्वास ठेवलाय mm. आणि तो विश्वास माझा सार्थकी लागलाय आणि म्हणून मी या मुकामपर्यंत पोहोचलोय okay. आणि तेच की रियालिटी शो असो होस्टिंग असो बिग बॉस असो हिंदी सिरियल असो मराठी सिरियल असो किंवा सिनेमा असो किंवा चित्र असो मी इतरांना जास्त माझं क्रेडिट देतो आणि हे खरं आहे म्हणजे आता कॅमेरासमोर बोलूया आपण छान मोठी जसं तू मग म्हटलं की होस्टिंगचं मला खरंच प्रश्नचिन्ह होता पण आता मला होस्टिंग करायला जमते आणि आवडते कारण आवडलेली गोष्ट जमायला लागते आणि जमलेली गोष्ट आवडते सो असं ते इक्वेशन हे फक्त आणि फक्त कलर्स मराठीच्या टीम नॉन फिक्शन टीममुळे घडलं जे बिग बॉसला होते त्यांनी हा शो दिला आणि त्यांनी त्यांना हे कळलं असावं त्यावेळी की चोवीस तासात हा फोन आहे आणि त्यांनी हा विश्वास ठेवला की एवढ्या मोठ्या मंचावर मला ते होस्टिंगचं एक नवीन दुकान सुरू करून दिलं म्हणजे इथे येऊ नकोस नाही नाही रिपोर्टर बाबा अवघड आहे बाबा एवढं नाही जमणार आहे आपल्याला मग हे तू चान्स दिलास तर माहित ना इतरांनी निश्वास ठेवला लागतो तुलाही मला चान्स द्यावा लागेल पण जोक्सट अक्षय बिग बॉस म्हणजे हे जे काही शो तुझ्या आयुष्यात आलं त्याच्याने सगळं पालटलं म्हणजे सगळ्या गोष्टी बदलल्या तू बिग बॉस आधी बघत होतास का त्यावेळेस की काय बिग बॉस बद्दल काय इम्प्रेशन होत जेव्हा तू शो मध्ये जाणार नव्हतं बिग बॉस मी पाहत होतो सीझन वन पाहिला होता सीझन थ्री पाहिला होता आणि बिग बॉस बद्दल माझं मत होतं की मला मराठी बिग बॉस बघायला आवडायचं हिंदी बिग बॉस मी आजही एकही सीझन नाही पाहिलंय बरं मराठी बिग बॉस म्हणजे आपले मराठी चेहरे बघायला मजा येते ना की कसं hmm. बोलत आहेत काय बोलत आहेत पण मी एक एंटरटेनमेंट आणि गेम म्हणून बघायचो hmm. आणि मला कधीच वाटलं नव्हतं की मी प्लेअर म्हणून तिकडे जाईन सो गेलो hmm. पण आत्ताचं जे नवं सीझन सुरू आहे त्याच्यामध्ये तुला कोण कौन कोण आवडतंय किंवा तो सीझन तू फॉलो अर्थात करत लाख टक्के आणि तू ही जाऊन आला घरात तुला काय वाईट झालं आता सीझन आहे कारण यातले जे कंटेस्टंट आहेत ते प्लेयर्स खूप चांगले त्यांना माहिती आहे की गेम कसा खेळायचा फार कमी डेली डेली सोप प्ले करणारे आहेत म्हणजे की तिकडे ऍक्टिंग करणारे मम्मी कसा दिसेन याचा विचार करणारे खरे प्लेयर्स सी या सीजन मध्ये खूप जास्त त्यामुळे हा सीजन हिट आहे व्हेरिएशन्स आहेत काही गावाकडनं आलेत काही शहरातले आहेत काही सिनियर आहेत काही आपल्या क्षेत्रातले सिनियर आहेत सो so, हे जे मिक्सर आहे कास्टिंगचं ते या सीझनचं प्लस पॉईंट आहे पाच कोणते आवडते स्पर्धक आहेत यंदाचे यंदाचे नाही म्हणता येणार आतापर्यंतच्या आठवड्यातले म्हणता येतील अभिजित अंकिता निक्की कमाल ऍक्शन्स देते त्यामुळे okay. या रिॲक्शन घरातल्यांच्या छान मिळतात तिला माहिती आहे गेम काय ती बऱ्याचदा म्हणते सुद्धा की माझा कॅमेरा सोड किंवा hmm. आपण टास्क इंटरेस्टिंग बनवूया hmm. सो तिला माहिती आहे की कसं खेळायचं त्यामुळे निक्की कंटेंट क्वीन जशी आमच्याकडे राखी होती तशी त्याच्यानंतर ते वर्षातही बस संपले चारच yes. त्याच्यावर फार जावं असं वाटत नाही मला भाऊच्या धक्क्यावर काय तुला भाऊचा धक्का आवडतो मला कमाल होस्टिंग <laughs> कमाल गायडन्स कंटेस्टंटला त्यामुळे कंटेस्टंटला काय घ्यायचंय हे कळतंय आणि किती घ्यायचंय हे कळतंय आणि सोपं जाते खेळायला पुढच्या आठवडा त्यांना दिसतो त्यामुळे हे खूप सिम्प्लिफाईड या होस्टिंग मध्ये मला दिसतंय वा कमाल आताचा पुढचा खेळ कसा जाईल काय वाटतं कारण टास्क पण बरेच वेगवेगळे टास्क या सीझन मध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि जीव तोडून अनेक स्पर्धक खेळतात इंजरी होत असेल काय होत असेल तर त्या टास्क बद्दल काय वाटतं कारण टास्क म्हटलं की तुमच्या सीझन मध्ये अक्षय खेळत <laughs> <laughs> अगं टास्क हा टास्क सारखा खेळला पाहिजे कारण ते काय लपाछपी किंवा आपल्या लहानपणीचा क्रिकेट नाही आहे की मला माहितीये काय खेळायचं सो तो खेळ म्हणून बिग बॉसचा खेळ म्हणून त्या गेमकडे बघितलं पाहिजे अ प्लेअर नाहीतर आपण इकडने येऊया इकडे लपूया मी इथे लपलोय म्हणून आपण ए मला शोध असं नाही झाला पाहिजे आणि तसं नाही होते नशिबाने ते बघायला मला फार आवडते आणि प्रत्येकाला प्रूव्ह करायचं असतं की आय एम द बेस्ट द लीडर तर त्या ह्याच्यात अनुषंगाने काही चुका होतात टास्क मध्ये कारण जसं मी म्हंटल की हा लहानपणापासून खेळत आलोय असे टास्क नसतात तिकडे अचानक आपण पहिल्यांदा हा वेगळा टास्क वेगळेच रूल त्याच्यात चुका घडतात मजा येते सो मला बघताना आता मजा येते आणि माझं असं होतं होती ही स्ट्रॅटेजी व्हायला हवी होत माझं असं पण पण असतो तो त्या माझा आहे आणि आता जे जे प्लेअर आहेत त्यांच्या खेळतात वा कमाल तुला तर आम्ही यंदाच्या सीजन मध्ये ऍज अ गेस्ट म्हणून बघितलं पुन्हा एकदा ते गेम आणि टास्क मध्ये अक्षयला पुन्हा एकदा बघायला खरंच मजा येते कुठल्याही सीझन मध्ये तू मजा आलास आज इथे गणेशोत्सवाच्या निमित्तानं अक्षय खूप छान वाटलं खूप खूप धन्यवाद त्यासाठी आणि तू जे काही करशील त्याच्यात तुला बाप्पा कायम यश मिळू देत अरे यासाठी शुभेच्छा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोर्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका